आज आपल्याकडे नवीन पाहुणे आले आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊन या. चला, चल, तुझं नाव सांग.
पवन पद्मा सरोदे.
छान. चल, पुढचा.
शिवकन्या केशव सरोदे. विकास पटोळे.
आरुषी पाटोळे. छान. हं.
अर्णव बाळू सरोदे. ओम शिवलित लांबाले. राजेश मनोहर सरोदे. शिवाजी मनोहर राणा तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
चला, आज आपल्याला एक गाणं घ्यायचंय. सर्वांना आवडतं ना गाणं म्हणायला? कोणतं गाणं घ्यायचंय? शिवकन्या, गाणं कोणतं घ्यायचंय? ए, इकडे दाखव, इकडे समोर ये तू. चल, कोणतं गाणं घ्यायचंय?
काव्याचे.
हा?
काव्याचे.
कावळ्याच नाही, आत्ता कोणतं घ्यायचंय आपल्याला? झुक झुक कोणतं?
जुकू जुकू.
म्हण बरं तू, म्हण ना. अं, बरं, चला, सगळे सोबत म्हणू आपण. हा, गोल करा राऊंडमध्ये. चला, हा, वन टू थ्री स्टार्ट. झुक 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 आगीन गाडी. चला. धुरांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाची बायको सुगरण, मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण. कशी करते मामाची बायको पोळ्या? अ. आ, अरे वा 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 वा. चला, पोळी शिकरण खाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, झुक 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 आगीन गाडी, झुक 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 आगीन गाडी, पळती झाडे पाहूया, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. छान आहे ना गाणं? आता रोज शाळेत येणार ना? कोण कोण येणार बरं रोज शाळेत? वरती हात करा बरं. हा, वा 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 वा. मागचे दिसत नाही, समोर या. हा, छान.